आदिवासी युवा संघटनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर यावेळी विविध मागण्यांसाठी धडक देण्यात आली. घरकुल, स्मशानभूमी, सामाजिक सभागृह आदी विविध मागण्यांसाठी आदिवासी युवा संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली असून आज दिनांक 19 मे रोजी दुपारी 3 वाजता सामनेर, आसोदा, एरंडोल, भडगाव यासह अनेक गावांमधून आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने यावेळी हजेरी लावली होती. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्हाला घरकुल मिळालेच पाहिजे अशा घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील परिसर हा दणाणून गेला होता. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन या प्रसंगी देण्यात आले. यावेळी एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे जिल्हा सचिव भावेश गायकवाड नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
काय मागण्या आहेत आपल्या?
आमची मागणी आहे की आम्हाला घरकुल आजपर्यंत मिळालेले नाही आहे. आमच्या म्हणजे 50 ते 60 वर्ष या माणसांची वय झालेली आहे. आता हा माणूस या ठिकाणी या माणसाच्या घरामध्ये 5 लोक 5 परिवार राहतात, पण एकाला पण घरकुल आले नाही. या माणसाचं स्वतःचं घरकुल आलेलं नाही आहे. आणि प्लस आणखी समाज मंदिर सभागृहासाठी जागा मिळणे व मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करण्याबाबत आमच्या आज एकलव्य आदिवासी युवा संघटनेतर्फे आज आम्ही जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर यांना निवेदन करण्यात आलेले आहे व सगळे आम्ही या ठिकाणी जमा झालेलो आहे. जळगाव जिल्हा
किती गावांचे लोक आहेत?
या ठिकाणी 4 गावांचे लोक आलेले आहेत.
कुठल्या कुठल्या?
वडगाव बुद्रुक, सामनेर तालुका पाचोरा, एरंडोल नानखुर्दे, नागदुली तालुका एरंडोल आणि म्हसावद तालुका जळगाव. या आसोद्याचे पण आलेले आहेत या ठिकाणी. जळगाव जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी वंचित जेवढे लोक आहेत तेवढे लोक या ठिकाणी आलेले आहेत. भावेश गायकवाड, एकलव्य आदिवासी युवा संघटना, जळगाव जिल्हा सचिव.